नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण जेव्हा नर्सरीतून झाडं आणतो तर ते झाडं पॉलीबॅगमध्ये असतात किंवा काही छोट्या कुंड्यांमध्ये असतात, तर आपल्याला त्या रिपोर्टिंग म्हणजे परत लावायला लागतात. तर त्याच्यासाठी आपल्याला कुंड्यांची गरज असते. तर झाडं लावण्यासाठी मातीच्या कुंड्याच सगळ्यात चांगल्या, पण प्रत्येक वेळेस किंवा प्रत्येक ठिकाणी मातीच्या कुंड्या मिळतातच असं नाही. आमच्याकडे तर आता अजिबात मिळत नाही, त्यामुळं ह्या प्लास्टिकच्या कुंड्या वापराव्या लागतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की मी कुठल्या कुठल्या कुंड्या घेतलेल्या आहेत आणि त्या कुंड्यांमध्ये आपण कुठल्या प्रकारचे झाडं लावू शकतो हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, हे हँगिंग प्लांटर आहेत. तर ज्यांच्याकडं जागा नसते जास्त, मग बाल्कनीत वगैरे आपण ते असे ग्रिलला हँग करू शकतो, म्हणजे अडकवून ठेवू शकतो. आणि त्याच्यामध्ये अगदी तुम्ही फुलझाड लावा किंवा पालक वगैरे भाजीसुद्धा चांगली ती. मी तर पालक पण लावलेला आहे अशा एका कुंडीमध्ये. आणि फुलझाडं तर खूप छान येतात. आता विंटरचे जे झाडं येतील ना ते छान येतील येतात त्याच्यात. त्याच्यानंतर मी दोन ना ह्याचे रोपं आणलेले आहेत ऑर्किड. तर ह्या ऑर्किडसाठी स्पेशल कुंड्या मिळतात. तर ह्या जवळजवळ पाच कुंड्या मी घेतलेल्या आहेत. हे बघा, असे ऑर्किडचे रोपं मी घेतले तर ते खूप छोट्या कुंड्यांमध्ये, तर हे मला त्याला मोठ्या कुंड्यांमध्ये लावायचे आता. तर त्याच्यासाठी त्या ऑर्किडच्या कुंड्या, तर ऑर्किडच्या कुंड्या थोड्याशा वेगळ्या असतात, त्याला भरपूर हवा लागली पाहिजे, त्याच्या मुळ्या अशा बाहेर आल्या पाहिजे त्यातनं, त्याच्यासाठी त्याला भरपूर छिद्र असणाऱ्या अशा त्या कुंड्या लागतात. आणि ही कुंडी मला वाटतं पन्नास रुपयाला एक ही बसलेली आहे, पन्नास के साठ रुपये असं आहे याची किंमत. आणि अगोदर त्या हँगिंगच्या दाखवल्या ना तुम्हाला मी, ती पण पन्नासची आहे. त्याच्यानंतर ह्या बाऊल शेपच्या कुंड्या, याला बाऊल कुंडी म्हणतात. बघा, अशी उंची कमी आणि रुंद आहे ही कुंडी. हे बघा, बेलो बाऊल ही आहे तीस सेंटीमीटर बाय साडेचौदा सेंटीमीटरची. ही जवळजवळ पा सहा इंच उंची असेल हिची. आणि ही अशी कुंडी, तर ह्या कुंडीमध्ये मी जास्तीत जास्त ह्या अडेनियम लावण्यासाठी घेते ह्या कुंड्या. पण याच्यामध्ये तुम्ही जर आता हे पिटुनिया वगैरे जे थंडीतले झाडं येतात ना रोपं, ते पण खूप छान येतात. तीन रोपं जर एका कुंडीमध्ये लावले ना तर अशी गच्च कुंडी भरते. पण मी जास्तीत जास्त त्या अडेनियमसाठी वापरते. तर तुम्हाला मी दाखवते, पण माझ्याकडं भरपूर कुंड्या आहेत अशा मी अगोदर पण घेतलेल्या. हे बघा, असं अडेनियमचं कसं आहे, ते खोड मोठं होतं कॉडेक्स, तर त्याची याच्यामध्ये चांगली वाढ होती. त्याच्यासाठी ह्या अशा ह्या रुंद बाऊल शेपच्या जर कुंड्या वापरल्या ना त्याच्यात छान वाटतं हे अडेनियमचं झाड आणि दिसतं खूप छान त्याच्यामध्ये. खूप उंच कुंडीमध्ये लावण्यापेक्षा अशा कुंडीमध्ये ते त्याची सिमेट्री छान दिसते, ते व फुगलेलं खोड आणि खाली असं. तर त्याच्यासाठी मी त्या कुंड्या घेते. आणि ही सत्तरला एक मिळालेली मला, हे मला होलसेल रेटमध्ये मिळालेलं ह्या कुंड्या. तशा जर बाहेर घेतल्या तर महाग मिळतील. पुन्हा आता हे रेक्टँग्युलर मोठ्या कुंड्या आहेत, तर ह्या कुंड्या मी जा जास्त भाज्या लावण्यासाठी वापरते. तर ह्याची साईज पण तुम्ही इथं बघू शकता.
साधारण नऊ आठ नऊ इंच उंची आहे त्याची आणि अशा रुंद आहेत भरपूर, अशा चांगल्या खोल आहेत त्या कुंड्या. त्याला छिद्र नाही आहेत, तर त्याला छिद्र करून घ्यायचे झाडं लावण्याच्या आधी. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला सांगते, तुम्ही असे चार पाच प्र झेंडूचे झाडं लावा, याच्यात खूप छान दिसतात. पुन्हा अशा भाज्या, आता ह्या माझ्या जुन्या झाल्या बघा खूप कुंड्या, प्लास्टिकच्या कुंड्या अशा नंतर फेड होतात, पण ह्या जवळजवळ सात ते आठ वर्षापूर्वीच्या कुंड्या आहेत माझ्या आणि थोड्याशा फुटायला पण सुरुवात होती त्याला. तर त्याच्यामध्ये भाज्या लावू शकता तुम्ही छान आणि फुलझाडं पण लावू शकता. ग्रुपनी असे लावायचे जास्त, सहा जरी रोपं तुम्ही लावले ना समजा, झेंडू खूप छान दिसतो याच्यामध्ये. तर झेंडू पण आहे माझ्याकडे लावलेला, पण दाखवायचा राहिला तुम्हाला. तर त्याच्यासाठी ती कुंडी जवळजवळ अडीचशेला एक आहे. त्याच्यानंतर हे काही व्हाईट कुंड्या घेतलेल्या आहेत, तर ह्या मी डेकोरेटिव्ह प्लांटर म्हणून घेतलेल्या आहेत. तर याच्यामध्ये पण दोन साईज आहेत, त्याला जेड पॉट म्हणतात याला. तर हा पण सात इंच आणि नऊ इंच अशा मी दोन घेतलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये बघा असे झाडं ठेवायचे आणि नाही का आपल्या हॉलमध्ये ठेवतो किंवा पाहुणे वगैरे यायचे असतात किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये वगैरे अशा एकसारख्या जर तुम्ही सगळ्या व्हाईट कुंड्यांमध्ये झाडं ठेवले ना असे, तर खूप छान दिसतात. पण त्या अशा ग्लॉसी असतात, त्याच्यामुळे त्याच्यात डायरेक्ट न लावताना तुम्ही दुसरी कुंडीमध्ये झाड लावून आणि ते यात जर ठेवलं ना ते जास्त छान दिसतं, आपल्याला मेंटेन करायला पण सोपं पडतं. मी माझ्या हॉलमध्ये पण ठेवलेलं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. खूप छान वाटतात ह्या कुंड्या. तर ह्या ह्याच्यामध्ये मी डायरेक्ट झाडं लावणार नाही, ह्या ॲज अ डेकोरेटिव्ह प्लांटर मी ठेवणार आहे. हे बघा आता माझ्या घरामध्ये मी हे ठेवलेले आहे हॉलमध्ये, जो कन्सोल टेबल आहे ना त्याच्यावर किती छान दिसतात ह्या कुंड्या, मस्त दिसतात अगदी. तर अशा प्रकारे तुम्ही याचा ॲज अ डेकोरेटिव्ह प्लांटर म्हणून वापर करू शकता. तर कुंड्यांमध्ये खूप प्रकार असतात, पण घेतानाच तुम्ही अशा समजून किंवा आपल्याला याची काय गरज आहे किंवा आपण ह्या कशाला वापरू शकतो असं समजून ज घेऊन जर कुंड्या घेतल्या ना तर आपलं काही वायाला जात नाही आणि त्या त्या कुंडीमध्ये आपण ते ते त्या अशा प्रकारचे झाडं लावू शकतो. ह्या कुंड्या मी पुण्याजवळ जे उरळी कांचन आहे ना तिथनं घेतलेल्या आहेत आणि होलसेलचं जिथं सामान मिळतं ना त्या दुकानातनं घेतलेलं आहे, त्यामुळे मला अगदी त्या रिजनेबल मिळालेल्या आहेत. तर अशी माझी छोटीशी कुंड्यांची शॉपिंग झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.